Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नालेगाव येथे यंदा हिंदुत्वाची दहीहंडी, भूमिपुत्र प्रतिष्ठानचा अनोखा उपक्रम. कडवट हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू भंडारे तसेच हिंदू रणरागिणी हर्षदाताई ठाकूर या नगर शहरात हजेरी लावणार आहेत. त्याला कारण देखील तसंच आहे, कारण यंदा आपल्या नगर शहरामध्ये नालेगाव भूमिपुत्र प्रतिष्ठानच्या वतीने पैलवान अक्षय पवार आणि पैलवान संदीप ठाणगे यांच्या संकल्पनेतून तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून दहीहंडी हिंदुत्वाची हा अनोखा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तर दहीहंडी निमित्ताने धर्मजागरणाचं काम यंदा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जाणार आहे. तसेच दहीहंडी फोडण्यासाठी मुंबईचे पथक या ठिकाणी दाखल होणार आहे. तसेच पारंपरिक ढोल पथकाच्या वतीने वादन केले जाणार आहे. चला तर मग नगरकरांनो, येताय ना हिंदुत्वाची दहीहंडी पाहायला?
जय श्रीराम. परंपरा उत्सवाची, दहीहंडी हिंदुत्वाची. येत्या सत्तावीस ऑगस्टला संध्याकाळी साडेसात वाजता भूमिपुत्र प्रतिष्ठानतर्फे दहीहंडी महोत्सव साजरा करण्यात येत येत आहे. तर मी येत आहे ह्या महोत्सवमध्ये सामील होण्यासाठी. तुम्ही पण जास्तीत जास्त प्रमाणात उपस्थित राहा. अहमदनगर नव्हे, अहिल्यादेवी नगर. जय श्रीराम.
जय श्रीराम. मी संग्राम बापू भंडारे. भूमिपुत्र प्रतिष्ठान अहिल्यादेवी नगर यांनी मंगळवार दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी परंपरा उत्सवाची दहीहंडी हिंदुत्वाची या सोहळ्याचं आयोजन केलं आहे. मी स्वतः या सोहळ्यामध्ये सहभागी होतोय. अहिल्यादेवी नगर व परिसरातील सर्व हिंदुत्ववादी सहकाऱ्यांना माझी विनंती आहे, बहुसंख्येनं उपस्थित राहा. धन्यवाद. जय श्रीराम.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.